नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडा खास असणार आहे. आज आपण खाडीमध्ये चाललो बा बॉटलच्या सहाय्याने मासे पकडायला. दोन बॉटल घेतल्यात, ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे. हे माझं रिचार्जेबल युनिट आहे, पाण्याची बॉटल आणि ही बॅग. चला तर मग पाहूया आता ह्या एक्सपेरिमेंटला यश भेटतं का. आता आपण लोकेशनवरती आलो आहोत. आ, पाणी पण व्यवस्थित भरलेलं आहे आणि चला मग आपण आपल्या आता तयारीची सुरुवात करूया. हे पहा, पाणी पण व्यवस्थित गच्च भरलेलं आहे. आपल्याला हवं तसं त्या रेंजमध्ये आहे. आणि प्रयत्न करूया आपण इथे सावलीला बसूया आणि प्रयत्न करूया आपल्याला काय भेटतं काय दिसतं त्याचा. पाहू शकता किती सुंदर असं तुम्हाला इथे दिसली. आता इथे एक पानकोंबडी आली होती वरती किनाऱ्याला. चालेल, चला मी आता सुरुवात करतो. हे पहा, मित्रांनी सांगितल्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकलं आहे, व्यवस्थित ढवळून घेतो आहोत. आतमध्ये एक मोठा दगड आहे ज्याच्याने आपल्याला समजेल काय होतंय ते. चला आता प्रयत्न करून पाहूया.
ते जिकडं तिकडं रानाला जाते ना खायला, असं आहे.
हम्म. चला मित्रांनो, आ, ए, सगळे आयटम पाच सहा आयटमपेक्षा जास्त आयटम केलेत आणि सगळे अनसक्सेसफुल झाले.
बस.
तर आता घरी जाण्याचा टाईम आहे. चला आजचा व्हिडिओ इथे संपवतो. काही उपयोग झाला नाही, शिकायला खूप काय भेटलं.